पुण्यात भाजप कार्यकर्त्यांनी पत्रकार निखिल वागळेंची गाडी फोडली. या हल्ल्यानंतर निखिल वागळे काय म्हणाले पाहुयात.
पोलीस संरक्षण नाकारलं, ही खरी परिस्थिती आहे का?
पोलीस संरक्षण आम्ही नाकारलं नाही. पोलिसां मुळामध्ये पोलिसांनी आम्हाला संरक्षण कधीच देऊ केलं नाही. पोलीसचे आठ दहा अधिकारी आज असीमच्या घरी आले, त्यांनी आम्हाला चार तास बसून ठेवलं, जाऊया जाऊया सांग, आणि खाली पन्नास पोलीस होते, पन्नास. त्यांनी चार तास बसवलं, साडेतीन पासून साडेसात पर्यंत. दर अर्ध्या तासाने मी त्यांना सांगत होतो की आम्हाला घेऊन चला, घेऊन चला. नाही पण ते भाजपवाले आहेत, अमुक भाजपवाल्यांना अटक करण्याचं काम कोणी करायला पाहिजे होतं? पोलिसांनी. माझं म्हणणं आहे भाजप आणि पोलिसांचं संगनमतच आहे. याचं कारण पत्रक जेव्हा भाजपच्या शहर अध्यक्षांनी काढलं तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं या सभेला पोलीस परमिशन देतील तर आम्ही सभा उधळून लावू. पोलिसांचं काम होतं सभेच्या आधी त्यांना प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट करणं, जे पोलिसांनी केलं नाही. माझं म्हणणं या हल्ल्यामधला पोलीसही तेवढेच जबाबदार आहेत, कारण त्यांचं बीजेपीशी मिलीभगत आहे हे लक्षात घ्या. हा गंभीर आरोप आहे. आणि आज आमच्यावर हल्ले केले, आम्ही काय राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही निर्भय बनूचे कार्यकर्ते आणि मी तर पत्रकार आहे. माझं असं म्हणणं आहे, मी रोज माझ्या व्हिडिओमधून ज्या यांच्यावर टीका करतो त्याचा बदला घेण्याचा यांनी प्रयत्न केला. आणि यापुढे महाराष्ट्रामध्ये पत्रकार आणि कार्यकर्ते सुरक्षित नाहीत. भाजपला आज हे दाखवायचं होतं की आम्ही निर्भय बनोच्या कार्यकर्त्यांना हल्ला करून आमची दहशत, भाजप हा दहशतवादी पक्ष आहे असा माझा आरोप आहे.